नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे शेती प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा जो भाग आहे तर तो सोलर झटका मशीन पण जे आहे सोलर झटका मशीन मला यावर्षी दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद सेस फंडामधून नव्वद टक्के अनुदानावर मिळालेली आहे. आणि या मशीनची किंमत आहे दहा हजार पाचशे रुपये. आणि या मशीनचं आज आपण पूर्ण माहिती बघणार आहोत. आणि याचे पैसे जे आहेत ते मला पंधराशे रुपये म्हणजे दहा टक्के रक्कम भरावं लागलेली भरावी लागलेली आहे. पंधराशे रुपयामध्ये पूर्ण आपलं झालेलं आहे. फॉर्म गिम भरून सगळं खर्च पंधराशे रुपये आलेला आहे आणि आपल्याला ते शासनातर्फे आपल्याला ते मिळाली पण आहे. आणि याचा उपयोग जो आहे तो शेतकऱ्यांनी जे वन्य प्राणी आहेत ते हैदोस घालतात आणि शेतकरी त्याला लाईट लावतात आणि त्याचं होणारं नुकसान आपल्याला परवडयुक्त नाही आहे. तर शासनाने ही योजना चालू केलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. जिल्हा परिषद उपकर योजना दोन हजार पंचवीस. आणि अडगाव बुजुर्ग शेतकऱ्यांचं नाव सुरेश श्रीराम नेमाडे, माझ्या बाबांच्या नावावरती शेत असल्यामुळे त्यांना ते मिळालेली आहे. तर हे बघू शकता, याची माहिती घेणार आपण, कारण की आपला उद्देश शेती यांत्रिकरण आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे पैशाची थोडी टंचाई असते त्यांनी जरूर या योजनेचा, शासकीय योजनेचा लाभ घेऊन आपलं जे उत्पन्न आहे ते वाढवा आणि शेती नुकसान जे आहे ते कमी करावं. तर सुरुवातीला आपल्याला येथे रला कंपनीची एक बॅटरी येते, लीड ॲसिड बॅटरी येते आणि ह्याच्यात वॉटर टाकायचं जे असते डिस्ट्रॉटर ते टाकायचं काम नाही आहे. आणि हे जे आहे याची कॅपॅसिटी आहे बारा व्होल्ट सव्वीस एम एच एम्पियरची बॅटरी आहे आणि हे रात्रंदिवस आपल्याला बॅकअप देऊ शकते. त्याच्यानंतर हे जे आहे मशीन तुम्ही बघू शकता, हे मशीनला जे आहे ते सोलरवर पण सोलरवर प्रॉपरली सोलरवर चालते आणि याला लाईटची कोणतीच आवश्यकता नाही आहे. चोवीस तास मशीन चालू शकते. आणि हे जे आहे पूर्ण जे आपण पॅनल, बॅटरी आणि मशीन, हा बॉक्स हा बॉक्स आणि हे हे पॅनल चाळीस वॅटचं पॅनल बारा व्होल्ट, हे फाउंडेशन, हे पेटी, बॅटरी आणि हे एक मशीन आणि हे इन्सुलेटर आणि तार अँगल आपल्याला बनावं लागतात. हे इन्सुलेटर जे आहेत हे त्यांच्याकडून मिळतात शंभर. हा सायरन आहे याचा.
याच्या साईडनं एक काच दिलेला आहे, या काचामधून आपण मशीन बघू शकता. पल्स चालू आहेत. एक पॉवर ऑनचं याच्यामध्ये बटन आहे ते आहे आणि एक सायरन आहे, ते टच झाला कोणता गवताला जमीनवर तर तार पडला तर तो टच झाला तर वाजतंय. ॲटोमध्ये नाईट फक्त चालवायचं असलं तर आपल्याला नाईटमध्येच चालू शकते. आणि लो पॉवर हाय पॉवर, जास्त शेती असली तर त्याला हाय पॉवर ठेवायचं, नाही तर लो पॉवर ठेवायचं. हे बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी या या साईडला जे आहे हे आउटपुट दिलेलं आहे लाल आणि काळा, तर या ठिकाणी याचं सायरन आहे, सायरनचा प्लग आहे. तर याला एक अर्थिंग द्यावं लागतं, याला लॉक पण येतं. हे एक खूपच सुंदर बॉक्स दिलेला आहे याचा. हे एक अर्थिंगसाठी रॉड मिळतं, याला आपण प्रॉपर अर्थिंग द्यावं लागतो. याला पाणी आणि हे जे आहे याला याच्यामध्ये मटेरियल येतं, कोळसा मीठ म्हणून येतं. हे पूर्ण प्रॉपर आपल्याला साडेतीन फूट खोल गड्डा करून आपण तो केलेला आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, याला लाईटची व्यवस्था, ला लाईटची आवश्यकताच नाही आहे. आणि आपण आता जाणार आहोत आपल्या तार कंपाऊंडच्या साईडला. हे बघू शकता तुम्ही, याला आपण हा सप्लाय दिलेला आहे, दुसऱ्या वायरनं दिलेला आहे, वायर आपल्याकडे कमी असल्यामुळे. आणि हे बघू शकता आपण दोनच तार लावलेले आहेत. आपल्याला जंगली डुकरांचा खूप त्रास आहे, त्याच्यासाठी आपण हे तार लावलेले आहेत. खाली दोन तार लावले आहेत, दोनची जागा आहे. हे जे आहे हे कॉर्नरमध्ये लावलेलं आहे आणि दोन फूट खालचा एक अँगल जमिनीमध्ये दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर आठ आठ इंचावरती हे एक दोन तीन चार असे आपले इन्सुलेटर लावलेले आहेत. आणि याचा शॉक जो आहे तो मानवी मानवाला जनावराला लागल्यानंतर याला इजा होत नाही, फक्त शॉकचा झटका लागतो. हे शासनमान्य मशीन आहे आणि शासनानंच हे महा डी बी टीवर आणि जिल्हा परिषद सेंटमध्ये सेस फंडातून उपलब्ध करून दिलेले आहे. ते बघू शकता. माझं मत एकच आहे, शेष शेतकऱ्यांनी यांत्रिकरणाकडे जास्तीत जास्त भर देऊन उत्पन्न घ्यायची एक प्रयत्न करायचा आहे.
त्याच्यामध्ये आपण मी जे व्हिडिओ बनवत आहे, माझ्याकडे बरेचसे व्हिडिओ आहेत, मी ते एक एक करून टाकणार आहे. तर तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की मला तुमच्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओ घेऊन पोचवायचा आहे शेतकऱ्याकडे. आणि शेतकऱ्याकडे शेतकऱ्याला याचा काही फायदा झाला तर मला त्याचा खूपच आनंद होईल, कारण की ज्ञान हे साठवून ठेवल्यामुळे वाढत नाही, ते ज्ञान दिल्यामुळे वाढते. आणि मला जो अनुभव आहे मी त्याच्यातूनच जे याच्यामधून अनुभव आले आणि जे चांगले अनुभव तेच मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. तर आपण याची टेस्ट पण करणार आहोत मशीनची. हे फाउंडेशन लागलेलं आहे दोन ताराचं जंगली डुकरांसाठी. हे तीन चार नंबरचं तार आहे, याच्यामध्ये आपण नीलगाय जे उंच प्राणी असतात त्यांच्यासाठी हे आहे. आणि याची जे वायरिंग आहे, खाला आपण खालचा तार जो आहे तो आपण जंगली डुकरांसाठी लावलेला आहे, तर त्यांच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह दिलेला आहे. हा दोन नंबरच्या याच्यामध्ये आपण निगेटिव्ह दिलेला आहे. याच्यात तीन नंबरच्यात पॉझिटिव्ह देणार आहे आणि चार नंबरच्यात निगेटिव्ह देणार, असे आपण त्याची एक लाईन ठेव लाईन ठेवावं लागतं, कारण की याच्यामधून न्यूट्रल पण द्यावा लागतो आणि पॉझिटिव्ह पण द्यावा लागतो. चला तर मग आपण हे आपण किती दुरून शॉक देते आपण याचं एक टेस्टिंग करून घेऊया. आपण एक तार घेतलेला आहे, कारण की याचा शॉक जो आहे हा आपण याला पिंचीस पण लावली तरी पण याचा शॉक लागतो आणि आपण या काडीनं दुरूनच धरणार आहे. आता बघू शकता मी खाली असा फक्त टच करतोय आणि हे बघू शकता बघू शकता दोन इंचावरून याचा शॉक लागते. याला टच करायची पण आवश्यकता नसते. मी जमीनला फक्त थोडासा टच वायर फक्त ओलावर टेक टेकलेला आहे, तर बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघून घ्या, दोन इंचावरून याचा शॉक येते. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा, कारण मी याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकलचं ज्ञान असल्यामुळे मी तुम्हाला याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला तर ते तुम्हाला मी सांगणारच आहे. आणि याचा जो आहे आपल्या रेशीम उद्योगात कसा वापर होणार आहे आणि रेशीम उद्योगात मुंगूस आणि जे प्राणी असतात आपल्याला त्रास आहे मुंगसामुळे बरेचसे शेतकऱ्यांचे कोच झाल्यानंतर चंद्रिकेवरती बराचसा खारुताई झाली, यांनी बराचसा नुकसान केलेलं आहे. आज कोशाची किंमत सातशे साडेसातशे रुपये के जी असल्यामुळे त्याच्यामुळे आपण आपले दोन तीन किलो कोश पण खाल्ले ना तर आपलं दोन हजार रुपये तीन हजाराचं नुकसान होऊन जाते. आणि ते नुकसान टाळण्यासाठी आपण या मशीनचा नक्की यूज करावा. आता मी या मशीन जे आहे ते शेडमध्ये जे आपले नेटच्या बाजूनं आपले जे पोल असतात लावलेले, आपण ज्याच्यावरती टीन अँग जे वरच्या साईडले आपले पाईप गेलेले असतात जमिनीपासून, त्या ठिकाणी जे दोन दोन फुटाची दिवाल बांधलेली आहे, नाहीतर शेतकऱ्याची जमिनीपासून असतात. तर चार इंच आपण हा एक तार आपण लावला चार इंच अंतरावर, मी शेडला लावून मुंगसांचा हैदोस कमी केलेला आहे. मला पण मुंगसांचा खूप त्रास होता. हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी गड्डा केलेला आहे मुंगसांनी. तर त्या मुंगसांसाठी या मशीन मी लावल्यामुळे त्यांना मुंगसांना फक्त दोनच दिवस याचा जो झटका आहे तो मिळालेला आहे. आणि त्यामुळे रेशीम उद्योगात मु मुंगसांचा त्रास मला आलेलाच नाही आहे. मी सात ते आठ दिवसापूर्वीच हे मशीन शेडमध्ये वापरून बघितलेली आहे, कारण की या मशीनला एक महिना झालेला आहे आणून. आणि याचा कच्चा जो कच्ची फिडिंग करून आपण मुंगसांना त्याच्यामुळे एक त्यांना भीती निर्माण झालेली आहे मुंगसांना की या ठिकाणी शॉक असतो. तर मुंगूस शेडच्या अवतीभोवती दिस दि दिसणार पण नाही, इतका जबरदस्त झटका मिळतो त्यांना. तर तुम्ही या मशीनचा ब नक्की शासकीय योजनेतून फायदा घ्या. तर आपल्यासाठी मी असेच बरेचसे व्हिडिओ आण आणत आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण मी जे याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला ना तर दुरुस्ती पण शिकवणार आहे शेतकऱ्याला. तुम्ही कमेंटमध्ये लिहा काही प्रॉब्लेम असल्यास, मी त्याचं नक्की उत्तर देणार आहे. आणि एक छोटासा प्रॉ प्रॉब्लेम असतो की या ठिकाणी आपलं हा तार जो आहे हा थोडासा झाडांना टच असतो, शेतकऱ्याला ते माहीत नसतं. बघून घ्या, या याला पण किती हे होतं. याच्यामुळे असं गवत लागलेलं असलं तर हे जळतं गवत आणि आपला शॉक जो आहे तो कमी होतो. आणि मग शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की झटका मशीन काम नाही करत. तर हे असं गवत याला टच असलं तर ते याचा पावर कमी होतो मशीनचा. तर हे गवत साफ ठेवायचं आपली एक प्रयत्न करा आणि तुम्ही बघू शकता. असंच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मला तुमच्यापर्यंत पोहोचवायसाठी मी वारंवार सांगत आहे. आणि तुम्हाला शेतीसंबंधित आणखीन जे आमचे प्रयोग झालेले आहेत मी त्यांचे पण व्हिडिओ टाकणार आहे. आणि जे प्रयोग तुम्हाला आवडतात त्या ते व्हिडिओ तुम्ही नक्की दुसऱ्या शेतकऱ्याला शेअर करा. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.